कांदे घेतलेले आहेत कालवण बनवण्यासाठी, वाटण करायचंय. किती कांदे आहेत?
तीन कांदे आहेत, छोटे एक बारके छोटे.
कांदा चिरून झालाय, खोबरं असं चिरून घ्यायचं. आता लसूण सोलून घ्यायचे, मिरची आणि अद्रक असं चिरून घ्यायचं. कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. आई, मिरच्या किती घेतल्यास? दोन. आता ते कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर,
खोबरं,
खोबरं सगळं एकत्र मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं.
अद्रक,
मग नंतर वाटण करायचं. अद्रक सुद्धा. तर पाहू शकता आपलं वाटण बनवून झालं आहे. त्यात टोमॅटो टाकायचं असेल तरी टाकू शकता. पाहू शकता एवढं चिकन आणलेलं आहे, हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता पाहू शकता गॅसवर टोप तापत ठेवलं, त्यामध्ये तेल टाकलंय. तेल गरम झालं की ते वाटण आपण बनवलेलं ते सगळं टाकून घ्यायचे. वाटण तेलामध्ये चांगलं लालसर भाजून द्यायचे. हे वाटण भाजण्यासाठी पंधरा वीस मिनिटं लागतात. नीट भाजून घ्यायचं आहे. तसेच
तिखट मसाला,
तिखट मसाला टाकून घेते. तिखट, हळद,
मिरची मसाला म्हणायची, हळद, मिरची मसाला.
मसाला भाजून झालेला आहे. आता ते चिकन टाकते. आता मीठ टाकायचं, तिखट थोडं टाकायचं आहे. आपण आधी त्यात मिरच्या टाकल्या. पाणी टाकून घ्यायचं आणि असं झाकण ठेवून द्यायचं. तर झाकण काढून घेतलं आहे. पूर्ण असं सगळं मिक्स करून घ्यायचं.
पाणी लागत असेल तरी टाकू शकता. गॅस मिक्स करून घ्यायचंय आणि थोडा शिजून द्यायचंय चांगलं. चिकनचं कालवण शिजून तयार आहे. पाहू शकता कालवण छान शिजलं आहे. मस्त असा लाल रस्सा तयार झाला आहे.